Audio Jungle. Audio Jungle.
लोकशाहीर वामनदादा कर्डक हे नावाजलेले शाहीर होते. त्यांनी समाजातल्या वेगवेगळ्या प्रश्नांना आणि सध्याचं सुरू असणाऱ्या राजकारणावर आणि निवडणुकीवर सुद्धा जे राजकीय तत्वशून्य आणि बाजारू राजकारण करणाऱ्या प्रवृत्तीवर एक सुंदर असं गीत रचलेलं आहे. त्या गीताचं नाव आहे तुझ्या हाती दूध आलं तुझ्या हाती साय, ह्या समाजाचं काय रे गड्या समाजाचं काय. हे आवाज मीडियानं आग्रह केल्यामुळं आज या ठिकाणी मी सादर करीत आहे. अरे तुझ्या हाती दूध आलं तुझ्या हाती साय, अरे तुझ्या हाती तूप आलं तुझ्या हाती साय, या समाजाचं काय रगड्या समाजाचं काय, या समाजाचं काय रगड्या समाजाचं काय. अरे काम नाही धाम नाही सकाळी उठूनी, सांग गड्या पैसा तुला येते रे कुठूनी, सांग गड्या पैसा तुला येते रे कुठूनी. अरे सांग गड्या तुझा धंदा आहे तरी काय, अरे सांग गड्या तुझा धंदा आहे तरी काय, या समाजाचं काय रगड्या समाजाचं काय, या समाजाचं काय रगड्या समाजाचं काय. अरे रोज रोज हॉटेलात जेवता कसे रे, मग गल्ल्यावरती काहीतरी ठेवता कसे रे. अरे हॉटेलात रोज खाता कोंबडीचे पाय, या समाजाचं काय रगड्या समाजाचं काय, या समाजाचं काय रगड्या समाजाचं काय. अरे तुझ्या हाती आहे गड्या समाजाची नाडी, बसायला गाडी तुला रहायला माडी, बसायला गाडी तुला रहायला माडी. सांग गड्या तुझा छंद आहे तरी काय, अरे सांग गड्या तुझा छंद आहे तरी काय, या समाजाचं काय रगड्या समाजाचं काय, या समाजाचं काय रगड्या समाजाचं काय. अरे तुझ्यासाठी तुझ्याकडं सार काही आहे रे, पण माझ्यासाठी तुझ्याकडं आहे तरी काय रे. अरे वामनसाठी रोज रडे वामनची माय, अरे वामनसाठी रोज रडे वामनची माय, या समाजाचं काय रगड्या समाजाचं काय, या समाजाचं काय रगड्या समाजाचं काय. अरे तुझ्या हाती दूध आलं तुझ्या हाती साय, अरे तुझ्या हाती तूप आलं तुझ्या हाती साय. या समाजाचं काय रगड्या समाजाचं काय, या समाजाचं काय रगड्या समाजाचं काय. धन्यवाद.